आज झालं असं सकाळी सकाळी की मला घरमालकीण ताईनं चहा पिण्यासाठी बोलवलं होतं. असंच बोलत बोलत आम्ही थोडा वेळ गेला आमचा, एक दीड तास आम्ही बोललो. त्यानंतर मी परत येते तर काय व घरी आले आणि लगेच बघते तर काय, ताईने आवाज दिला की इथं साप आहे, साप आहे. जाऊन पाहता तर काय खरंच साप होता. खरं तर हा साप छोटा होता तर पण भयंकर जहरीला किंवा विषारी होता, कारण हा कवड्या नाग होता.
उगं मारताव का भाऊ?
आम्ही सगळेजण खूप घाबरलो आणि त्यानंतर कुणाला बोलवावं हेच कळत नव्हतं आम्हाला.
मग सोमवार म्हणून अरे आम्हाला सुधरणा गेले.
त्यानंतर झालं असं की तिथून दूधवाले मामा जात होते, मग आम्ही त्यांना बोलू बोलवलं तर हा एवढा मोठा साप असा लगेच पळायला लागला.
मामा इथं नका ना टाकू, त्यानं परत येते हो मामा, नको नको ना मामा.
कदाचित आमच्या जे चालण्याच्या बोलण्याच्या आवाजाने तो तिथे थांबला होता, पण नंतर जसंही त्याला आम्ही जमिनीवर टाकलं त्यानंतर तो एवढा जोरात पळाला आणि आम्हाला हेल्प म्हणून पाहिजे होती, कारण घरामध्ये पुरुष माणूस असं कुणीही नव्हतं त्यावेळ, फक्त आम्ही बायका बायकाच होतो आणि सगळेजण ज्याच्या ज्याच्या ऑफिसला आणि कॉलेजला वगैरे निघून गेले होते.
मामा त्याला तिकडे घेऊन हा बॉटलमध्ये बॉटलमध्ये भरूत का मामा? मामा ऐका ना, प्लीज प्लीज.
त्यानंतर झालं असं की आम्ही एवढं घाबरलो एवढं घाबरलो की काय करावं तेच कळत नव्हतं, कारण त्याला कुठल्या साईडनं जर बाहेरही काढण्याचा प्रयत्न केला आणि नको तो तिथं जर घरामध्ये गेला असता तर आम्हाला खूप अवघड झालं असतं आणि दिवसभर आम्हाला भीती वाटली असती.
येतेच त्यानं, येतेच त्यानं. गेला.
त्यानंतर आम्ही एवढं घाबरत होतो तरी पण आमच्या ताई बघत होत्या की समोर जाऊन की हा गेला कुठं नेमका. त्यांच्या हातात तुम्ही पाहू शकता की बी बियाण्याचे पॅकेट होते आणि ते बी बियाणं लावण्यासाठी नेमक्याच त्या आपण गार्डनमध्येच जात होत्या, पण त्यांना तो दिसला.
साप आहे साप. गेला गेला तिकडे गेला.
आणि एक गोष्ट महत्त्वाची अशी की मी त्याच पायरीवर म्हणजे जिथं तो पायरीवर पायरीजवळ तुम्ही साप बघितला तिथून मी नेमकीच रिटर्न झाले होते.
बारीक हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही इथे बघतच आहात की मी साडी आज वेअर केलेली आहे आणि ती कशासाठी, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहाच की पण मी आज साडी वेअर केलेली आहे ना, नॉर्मल मेकअप लुक केलेला आहे, जसं की मॉइश्चरायझिंग, सनस्क्रीन आणि टिकली. आणि त्यानंतर बघू शकता की ही माझी साडी आहे. तर आज मी साडी वेअर केलेली आहे, लिपस्टिक लावलेली आहे आणि मी कुठे चालले आता, तर हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. I am ready. Yes.
किती नारळ
भैया अगरबत्ती
आतापर्यंत एवढे वेळ थांबून दोनच नारळ दिले.
आणि गुळ पुढे आहेत ना.
आणि अगरबत्ती पण दिली नाही.
अगरबत्ती द्या.
अगरबत्ती तरी बोलू चार माणसं आपण आपण किती जण? एक दोन तीन आणि मला धरून चार.
चार. माझे किती झाले?
दोन नारळाचे पंचवीस आणि दहा द्या.
दोन नारळ हा.
दोन नारळ.
हां.
तर तुम्ही तर तुम्ही इथे बघू शकता की मी कुठे आलेले आहे. ॲक्च्युली आम्ही मंदिरात आलेलो आहोत. आता तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे की आम्ही नारळ, अगरबत्ती आणि तुपाचा दिवा वगैरे घेऊन आम्ही इथे मंदिरात आलेलो आहोत. तर हे आहे महादेवाचं मंदिर. ॲक्च्युली आम्ही सगळे घाबरलो होतो आणि आजचा दिवस सोमवार होता आणि सोमवारच्या दिवशी घरामध्ये साप निघणं हे थोडंसं आम्हाला भीतीदायकही वाटलं आणि आम्हाला वाटलं की चला एक दर्शन दर्शन करून यावं. तर आम्ही इथे बघा, मी बाजूच्या ताई, आमच्या दोन्ही ताई नी म्हटलं की चल आपण मंदिरात जाऊया. मग त्यानंतर आम्ही कन्फर्म केलं आणि लगेच सगळी घरचं तयारी वगैरे करून आम्ही मंदिरात गेलो आणि त्यांच्यासोबत मग मी पण गेले आणि त्यानंतर आम्ही सगळेजण इथं देवदर्शन घेतलं. मनाला खरंच प्रसन्न वाटत होतं, कारण आम्ही सडनली सकाळी सगळेच खूप घाबरलो होतो. त्यानंतर आम्ही इथे आलो. फूल, अगरबत्ती, नारळ, तुपाचा दिवा हे सगळं आम्ही घेऊन आलो होतो. आणि त्यानंतर बघा इथे आम्ही सगळ्यांनी पूजा केली. ॲक्च्युली मंदिरामध्ये आता सध्या कुणी नव्हतं, भलेही सोमवार होता, पण सगळेजण सकाळीच दर्शन करून गेले होते आणि आम्ही जवळपास बारा साडेबाराला तिथून निघालो होतो. आणि मग बघा मंदिर अगदीच छान असं सजवलं होतं फुलांनी, सगळीकडेच असं मनाला शांती शांतता वाटत होती. आणि हे बघा इथे महादेवाची आरती वगैरे लागली. मग मी म्हटलं चला तुम्हा तुमच्यासोबत हे मंदिर शेअर करावं. आणि त्यानंतर हा बाहेरचा प्रसि परिसर जो आहे एक एकदमच स्वच्छ वगैरे वाटत होता. आणि आम्ही इथे मग मी हे तुम्हाला दाखवते, खूप मोठा परिसर आहे हा ॲक्च्युली. मग त्यानंतर पण पण पहिल्यांदाच मी या मंदिरामध्ये आले होते. मी ताईसोबत वगैरे आले होते. त्यानंतर मग इथे आम्हाला एक चिंचाचं चिंचाचं झाड दिसलं आणि आम्ही तिथून थोड्याशा चिंचा पण घेऊन आला. पण तुम्ही बघू शकता की इथे घाई गडबडीत मी वर आले ते कशासाठी तुम्हाला पुढे कळणारच आहे. संपले.
तुम्ही बघू शकता की मी आता आले आणि लगेच मेकअप स्टुडिओला मॅडमचा फोन आला, त्यामुळे लगेच चेंज करून मेकअप स्टुडिओला जायचे. तर मी चेंज करते आणि भेटूया आता मेकअप स्टुडिओमध्ये गेल्याच्या नंतर.
तर तुम्ही ब इथे बघू शकता की मी ॲज युजल मेकअप स्टुडिओला आले होते आणि जवळपास तीन ते चार मेकअप होते आणि मॅम ज मॅमला सगळे स्टुडंट हवे होते आज, त्यामुळे मॅडमनी सगळ्यांनाच फोन करून सांगितलं होतं की तुम्हाला इथे लवकर यायचं आहे. व्हॅनिटी ऑलरेडी इथे अस्मिताने सेट करून ठेवलेली होती. ही मॅमची व्हॅनिटी आहे आणि अस्मिताने टेबलवर सेट करून ठेवली होती. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता लिपस्टिक किंवा कॉम्पॅक्ट, टिकल्यांचे pocket, hair spray, makeup spray, आरसा, हेअर ॲक्सेसरीज वगैरे हे सगळं व्यवस्थित तिने लावून ठेवलं होतं, कारण सगळ्या जणांना अचानक फोन गेल्यामुळे.
तर इथे एक क्लायंट आलेले आहेत की ज्यांना जिजाऊ लुक करायचं होतं आणि त्या बघा इथे आहेत. त्यांचं लावण्य आता क्रिम्पिंग करून घेत आहे आणि त्यानंतर आम्ही मेकअप करणार आहोत. तर क्रिम्पिंग सुरू आहे. त्या प्रोफेशनल त्यांचं आहे की ॲज अ टीचर आहेत त्या आणि इंस्टाग्राम रील स्टार पण आहेत असं म्हणतात. तर ॲज युजल इथे लावण्याची क्रिम्पिंग सुरू आहे आणि थोड्या वेळाने मेकअप सुरू होणार आहे. Stay tune.
अचानक सगळ्यांना फोन आला की जिजाऊ लुकसाठी सग चार पाच क्लायंट येणार होते आणि मॅमनी सगळ्यांना सांगितलं की सगळ्यांना बोलून घ्या. मग लगेच मी पण लावण्याला फोन केला आणि ती ऑलरेडी माझ्या आधी थोडंसं दहा मिनटं आली होती आणि मी तिला सांगितलं होतं की मी मंदिरात जाऊन येते, तर त्यामुळे थोडंसं मला लेट होणार आहे. त्यानंतर मग सगळेजण अवेलेबल झालो होतो आम्ही तिथे आणि मॅम आल्यात आणि मग मॅम आल्याच्यानंतर तोपर्यंत इथे क्रिम्पिंग लावण्यानं करून घेतली होती आणि त्यांना आम्ही हेअर वॉश सॉरी फेस वॉशसाठी पहिले सांगितलं होतं आणि त्यांनी फेस वॉश करून घेतला होता. लेन्स ॲप्लिकेशन पण झालं होतं आणि मॅमनी मला सांगितलं की लगेच सी टी एमची जी प्रोसिजर आहे ती तुम्ही करून घ्या. मग नंतर मी पण सी सी टी एमची प्रोसिजर वगैरे करून घेतलं. खरं तर आज एकोणीस ज फेब्रुवारीनिमित्त सगळ्यांनाच एकदम तयार व्हायचं होतं आणि सगळ्यांना फोटोशूटसाठी वगैरे पण फोटोशूट पण करायचं होतं. त्यानंतर मॅमनी एक बी टी एस रील वगैरे बनवली आणि त्यासाठी मॅम त्यांना सांगत होत्या की ही असं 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 करायचं आहे, चेहऱ्याची हालचाल. त्यानुसार मॅमने ते बिफोर लुक पण त्यांचे फोटो शूट करून घेतले आणि त्यानंतर रीलसाठी पण त्यांना सांगितलं की तुम्हाला असं करायचं आहे आणि त्यानंतरचा नेक्स्ट मेकअप लुक त्यांना दाखवायचा होता. तर मग झालं असं की माझ्यासोबत पण मा माझे जे क्लायंट होत्या त्या ह्या ह्या होत्या.
तर इथे आलोत आम्ही आता ज्वेलरी सिलेक्ट करण्यासाठी.
ॲक्च्युली मी पण त्यांचं सी टी एम आणि बेस वगैरे तयार केल्याच्यानंतर आम्ही खाली ज्वेलरी सिलेक्ट करायला गेलो. तर ह्या आहेत माझ्या मॉडेल जे लास्टला तयार झाल्या आणि खरंच फार वेळ नव्हता आम्हाला की ॲक्च्युली सगळेजण मेकअपमध्ये एवढे बिझी होते, त्यामुळे फोटोशूट करणं किंवा फोटो काढणं हे आम्हाला जमलंच नाही, कारण त्यांना पण फोटोशूटसाठी जायचं होतं. ऑलरेडी दीड वाजता सगळे क्लायंट आले होते, त्यानंतर सगळेच एवढे बिझी होते की वेळच मिळाला नाही. त्यानंतर मी तयार केलेली जी क्लायंट होती ती अशी होती, त्यांचा फायनल लुक हे असं होतं आणि बघा त्या खूप खुश होत्या मी केलेल्या मेकअपमुळे. आणि त्यानंतर ॲज युजल इथे मेकअप वगैरे सगळं झाल्याच्यानंतर चार साडेचार वाजले सगळ्यांचा मेकअप केल्यानंतर आणि मी घरी परत आले. Stay tune, take care, bye.